आज आपण छान वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी बनवणार आहोत. हे छोटे छोटे बटाटे आहेत, तर छोट्या बटाट्यांची मस्त चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल, त्याच त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली भाजी आहे. नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. चला तर मग अशा छानशा रेसिपीला आणि मस्त अशा भाजीला भाजी बनवायला सुरुवात करूया. अगदी चविष्ट आहे, एकदम छान लागते. तुम्ही बनवलीत ना तर तुम्ही नेहमी बनवून खाणार, इतकी मस्त लागते ही भाजी. तर या ठिकाणी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. छोट्या आकाराचे बटाटे नसतील तर तुम्ही मोठ्या आकाराचे बटाटे अर्धे कट करून घेऊ शकतात. हे बटाटे मी कुकरच्या भांड्यामध्ये अगोदरच शिजवून घेतलेले आहेत आणि एकाच कुकरमध्ये बटाटे आणि जिरा राईस लावलेला होता एका भांड्यामध्ये आणि एका भांड्यामध्ये हे बटाटे थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतले आहेत. खूप पाणी नाही टाकायचं बटाट्यांमध्ये, अर्धा ग्लास पाणी टाकायचं म्हणजे ते छान व्यवस्थित शिजतात. आता ह्या बटाटे थंड झाल्यानंतर याच्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व बटाट्यांची साल काढून घेऊ आणि सगळ्या बटाट्यांची साल काढून झाल्यानंतर ह्या बटाट्यांना आपल्याला छिद्रे करून घ्यायचे आहेत. छिद्र करायची म्हणजे जी ग्रेव्ही आपण तयार करणार आहोत, मसाला तयार करणार आहोत, तो मसाला ह्या बटाट्या बटाट्यांमध्ये मस्त मुरतो. तर चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण याला छिद्रे करून घेणार आहोत. म्हणजे सगळी ग्रेव्ही छान त्याच्यामध्ये उतरते बटाट्यांमध्ये आणि मस्त टेस्ट लागते भाजीची. तर अशा पद्धतीने चाकूने सगळ्या बटाट्यांना छिद्र करून घेतलेली आहेत. आता आपण भाजीचा मस्त असा मसाला तयार करणार आहोत. तर अगोदर तुम्ही मसाला तयार करून ठेवू शकतात आणि मग नंतर हे बटाट्याची साल काढायची, परंतु मला रेसिपी दाखवायची होती म्हणून मी अगोदर बटाटे उकळवून शिजवून घेतले आणि त्याच्यावरची सालही काढून घेतली. आता आपण भाजीचा मसाला पाहणार आहोत. तर भाजीच्या मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन मोठ्या आकाराचे कांदे, दोन लहान आकाराचे टोमॅटो, लसूण दहा ते पंधरा आणि अद्रक एक इंच. आता गॅसवर एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालायचा आहे. नंतर यामध्ये अद्रक लसूण घालायचा आहे आणि कांदाही घालायचा आहे. आता कांदा अद्रक लसूण थोडासा आपल्याला परतवून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. तर याचा कच्चापणा जाईपर्यंत मस्त परतवून घेऊ कांदा, अद्रक आणि लसूण. आणि हे कांदा अद्रक लसूण मस्त नरम झाले, थोडासा त्याचा कच्चापणा गेला की लगेच टोमॅटो घालायचा आहे आणि पुन्हा टोमॅटो घालून परतवून घ्यायचा आहे.
याच्यामुळे भाजीला छान चव येते. तर या ठिकाणी बघा रंग बदललेला आहे, कांदा टोमॅटो मस्त परतवले गेलेले आहेत. असा रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं. आता आपण हे सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या डिशमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. आणि थंड करून घेतल्यानंतर आता ह्या सगळ्या वस्तू आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायच्या आहेत. म्हणजेच हा एक वाटण तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी न घालता आता हा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. छान बारीक पेस्ट तयार करायची. तर या ठिकाणी मिक्सरला छान बारीक करून घेतलेला आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. ज्या कढईमध्ये आपण मसाला परतवला त्याच कढईमध्ये भाजी बनवणार आहोत. तर मी या ठिकाणी कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तेल गरम झालं की एक चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुलून आलं की मग आपल्याला एक लहान अर्धा चमचा किंवा एक लहान चमचा हिंग घालायचा आहे. नंतर तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो घालूया. जे वाटण आहे, जी पेस्ट आपण बनवून घेतली आहे कांदा लसूण टोमॅटोची, ती तेलामध्ये घातलेली आहे. नंतर थोडासा परतवून घेतला मसाला. नंतर दोन ते तीन दालचिनीचे तुकडे आणि एक मसाला वेलदोडा फोडून टाकायचा आहे. आणि मस्त आता तेल सुटेपर्यंत चांगला हा परतवून घ्यायचा आहे मसाला. चांगला परतवून झाला की मग आता याच्यामध्ये आपण एक लहान चमचा हळद घालूया. आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायचा आहे आणि एक चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे किंवा आवडीप्रमाणे गरम मसाला घालायचा. आता हा मसाला घालून पुन्हा एकदा परतवून घेऊ. छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि चांगलं तेल सुटलं मसाल्याला की मग आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यात थोडंसं पाणी घालून ते घालूया आणि मिक्स करून घेऊ. छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतला मसाला. आता आपल्याला याच्यामध्ये भाजीला अजून छान चव यावी याच्यासाठी तीन चमचे दही घालायचं आहे. तीन ते चार चमचे दही घालायचं. दही आंबट नाही घालायचं, कमी आंबटच दही घालायचं आहे. मोळं दही ज्याला आपण म्हणतो ते दही घालायचं आणि दही घालून पुन्हा एकदा परतवून घेऊ. आणि परतवून घेतल्यानंतर मग दही पूर्णपणे व्यवस्थित असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा छान तेल सुटलं मसाल्याला. मग आता सगळ्या भाजीचं मीठ आपल्याला यात घालायचं आहे.
आणि मीठ घातल्यानंतर आता तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे. तशी ही भाजी थोडीशी दाटसरच असते, पातळ नाही राहते ही भाजी. जर तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही पातळ केलीत तरी देखील चालेल, परंतु थोडीशी अशी दाटसर भाजी छान लागते चवीला. पाणी घातल्यानंतर ही ग्रेव्ही जी आहे ती छान उकळवून घेतली. आता सगळे बटाटे आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहेत आणि सगळे बटाटे ग्रेव्हीमध्ये सोडल्यानंतर आपल्याला ही भाजी पुन्हा आणखीन आठ मिनिट उकळवून घ्यायची आहे. आता कमी गॅस करायचा आणि कमी गॅसवर ही भाजी उकळवायची, म्हणजे आपला जो ग्रेव्ही आहे ती जास्त दा दाटसर होणार नाही. आणि जर खूप घट्ट झाली तर तुम्ही थोडंसं गरम पाणी यामध्ये घालू शकता. तर छान सात आठ मिनिट आता ही भाजी जी आहे ती मी उकळवून घेते आणि आठ मिनिटानंतर आता मी तुम्हाला ही भाजी दाखवत आहे. अगदी मस्त रंग आलेला आहे भाजीला आणि एकदम चविष्ट भाजी झालेली आहे. एकदा खाल्ली ना तर पुन्हा पुन्हा बनवून खाली, इतकी मस्त तयार होते आणि जिरा राईसबरोबर तर अप्रतिम लागते. आता बारीक कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे वरून आणि ही आपली मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. लहानांपासून मोठ्यांना पण खूप आवडेल अशी छान भाजी या ठिकाणी आपली झालेली आहे. आता ही भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि याच्यासोबत जिरा राईस अप्रतिम लागतो किंवा तुम्ही चपातीसोबत खाल्लात तरी देखील चालेल. चपातीसोबतसुद्धा ही भाजी खूप मस्त लागते. वेगळ्या पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर भाजी या ठिकाणी सर्विंग प्लेटमध्ये वाढून घेतली आहे. आता आपण शेजारी भात वाढूया, जिरा राईस वाढून घेऊ. अशी छान अशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. छान असा बटाट्याच्या भाजीचा आस्वाद नक्की घेऊन बघा.